एम्ब्रेअर विमान खरेदी प्रकरणातल्या गैरव्यवहारांच्या आरोपांची चौकशी करावी अशी संरक्षण मंत्रालयाची सीबीआयला सूचना. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी आजपासून दोन दिवसांच्या भारत भेटीवर. कावेरी पाणी प्रश्नासंदर्भात कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार. कावेरीचं पाणी तामिळनाडूला दिल्यामुळे कर्नाटकात उसळलेला हिंसाचार आटोक्यात, सोळा पोलीस ठाणे क्षेत्रातील संचारबंदी मागे. येत्या तीन वर्षात महाराष्ट्र राज्य डिजिटल करणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांचं प्रतिपादन. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जमिनीच्या विकासासाठी पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार नितीन गडकरी. राज्यात मराठा समाजाकडून निघत असलेले मोर्चे त्यांच्या अनेक वर्षांच्या आक्रोशाचं प्रतिबिंब, मुख्यमंत्री फडणवीस यांचं मत. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या ठेवींची रक्कम पोहोचली बेचाळीस हजार कोटींवर. बलुची कार्यकर्त्यांची संयुक्त राष्ट्रांच्या न्यूयॉर्क इथल्या मुख्यालयाबाहेर निदर्शनं. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातल्या निवड झालेल्या चारशे तेरा गावांपैकी एकशे बारा गावांमधल्या जलपातळीत वाढ. मराठवाड्यात दमदार पाऊस, खरीपाचं पीक वाचल्यामुळे शेतकरी सुखावला. रिओ पॅराऑलिम्पिकमध्ये भारताच्या देवेंद्र झाझरियानं स्वतःचाच विश्वविक्रम मोडीत काढत भालाफेकीत पटकावलं सुवर्णपदक. रिओ पॅराऑलिम्पिकमध्ये भारताला आतापर्यंत दोन सुवर्ण, एक रौप्य आणि एका कांस्य पदकाची कमाई. हिंदी दिवसानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि जगभरातल्या केरळी बांधवांमध्ये ओणमचा उत्साह, राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या शुभेच्छा.